नमस्कार, Ashwini Recipeमध्ये आज आपण बघणार आहोत साखरेचा कलश बनवण्यासाठी विकाचा साचा न आणता घरच्या घरी या मडक्यापासून साखरेचा कलश कसा करू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साखरेचे भांडे करताना बारीक साखर वापरतात. आता या साखरेमध्ये मी जरासं पाणी घालते, कारण साखर जर खूप ओली झाली तर भांडं वळायला खूप वेळ लागतो किंवा भांडं तुटण्याची पण शक्यता असते. त्यामुळे साखर ओलसर होईल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्याचा अशा पद्धतीचा गोळा तयार झाला पाहिजे. साखरेचे भांडे बनवायचे असेल आणि घरामध्ये जर जाडसर साखर असेल तर आपण ती मिक्सरला पण बारीक करून साखरेचे भांडे बनवू शकतो. पण साखर ही आपल्याला खूप बारीक पण नाही करायची. आता ती किती बारीक करायची आणि कशी करायची हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये, म्हणजे जो साखरेच्या ताटाचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये दाखवलेलं आहे. इथे मी मडक्यामध्ये अगदी दाबून दाबून साखर भरून घेतलेली आहे, जेणेकरून आतमध्ये पोकळी नाही राहिली पाहिजे आणि वरची बाजू आपल्याला एकदम प्लेन करून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने आपण कलशावर ठेवण्यासाठी ह्या मातीच्या बोळक्याचा वापर करून साखरेचं भांडं करणार आहोत. हे पण मी साखर टाकून टाकून आणि व्यवस्थित दाबून घेते. घरात कुठल्याही साहित्यापासून आपण असे छान sakreche bhande करू शकतो. साखरेचं ताट कसं करायचं याचा व्हिडिओ पण मी पहिलेच अपलोड केलेला आहे. वरचे काठ आपल्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचे, जेणेकरून साखरेचं भांडं अगदी सुबक आणि सुंदर दिसणार. आता हे घरामध्येच आपल्याला एका बाजूला ठेवून 2 ते 3 दिवस वाळून घ्यायचे. मी बाजूला ठेवलं पण याला 4 ते 5 दिवस होऊन गेले. आपण बघू शकता हे अगदी कडक झालं आणि एवढंच कडक हे व्हायला पाहिजे. आता हे फोडण्यासाठी तुम्ही कुठल्याही गोष्टीचा वापर करा, मी लाटण्याचा करते. हे जोरात न फोडता अगदी अलगद फोडायचे, जेणेकरून वरचे काठ तुटले नाही पाहिजे. आता या मातीच्या मडक्याला आमच्याकडं गाडगं म्हणतात आणि जे छोटं आहे त्याला बोळकं. तुमच्याकडं काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि ते कोरायचं कसं हे पण दाखवते. अर्धा चमचा पाणी घ्यायचं आणि त्या मधोमध टाकायचं. हे पाणी बाजूला अजिबात जाऊ द्यायचं नाही, कारण भांडं आपल्याला फक्त मधोमध कोरायचं आहे आणि खूपच कडक वाटलं तर अजून पाणी घालायचं आणि जरा जरा पाणी घालूनच आपल्याला चेक करत राहायचं आहे. आपल्याला फक्त कोरण्या इतकंच ओलसर करून घ्यायचं आहे आणि एका सुरीच्या साहाय्याने हे अलगद कोरत जायचं. हे कोरताना कडक वाटतं म्हणून मी जरासं पाणी घालते.
आपण बघू शकता एवढा सुंदर आकार आला की कोणी म्हणणार पण नाही हे मातीच्या भांड्यापासून बनवलं. आता 15 ते 20 मिनटं ह्याला आपण वाळण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत मी मातीचं बोळकं फोडून घेते. आता पहिल्यासारखंच चमच्याने मधोमध पाणी घातलं आणि कोरून घेते. आता अजून सुंदर आणि सुबक दिसण्यासाठी याला कलर देऊन घेते. मी इथे पिवळा, लाल आणि हिरवा कलर घेतला. तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठलाही कलर देऊ शकता. मी आता ह्यावर स्वस्तिक काढते. आता कलर दिल्यानंतर तो पांगण्याची शक्यता असते, त्यासाठी देताना तो व्यवस्थित द्यावा लागतो. इथे आपला कलश पूर्ण झाला. लग्नाच्या रुखवतामध्ये किंवा महालक्ष्मीच्या डेकोरेशनमध्ये अशा पद्धतीचे भांडे केले तर अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला साखरेचं कुठलंही भांडं करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याचा व्हिडिओ नक्की अपलोड करेल. आणि हे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.